दवाखान्यात घेऊन आलोय भावा बहिणीनं राजाला. बसलो हे दाव्या मी त्याला लावली सलाईन हो का. बारके लावली, परत मोठे लावायचे. बरकडी लय दुखती त्याची, बरकडी बरकडी दुखायला लागली, त्याला दमच निघाला. म्हणून आव्या बसला. तुला काय होतं माहिती आहे का?
मला काय वाटत नाही.
माझ्या पण इथं नुसतं ओढून धरतं पोटात, होईल का काय ट्रीटमेंट माझ्यावर?
नक्की होतंय.
उद्या उद्या नुसतं असं पोटात ओढून. पण आज रविवार आहे ना रे, रविवार आहे ना आज.
हा का?
दवाखाना बंद असतो ना रविवारचा?
कुठलाही नसतो पण चालतो.
हो. आणलंय त्याला दवाखान्यात, पेशंट तर एक पण नाही.
एक पण पैसे नाही इथं. तिकडं पण नाही, तर पण नाही. नाही कुठं काय.
आजारी पडलं तर येईल माणूस, नाही आजारी पडलं कुठं नाही यायचं का नाही.
हम्म.
माणसाला घडीत काय होईल हे सांगता येत नाही. आता वाजले ते एका साधारणपणे दहा वाजले असते. ते सलाईन संपली की सांगायचं डॉक्टर.
हम्म.
आपल्याला घरी सोडता येते सलाईन लावल्यावर. हम्म, तेच तर. पोट थांब की एवढी सलाईन संपली की म्हणतात ती. पाय पाय असं सरळ ठेवते पाय. त्यांना म्हणा पोटात दुखतंय म्हणते. कमी करते सलाईन संपली की आधी.
थोडी राहिली होय.
हाय की कमी करून द्या, नाही तर रक्त बाहेर येईल. संपू द्या आधी सगळे. हा, बोलव डॉक्टर.
अजून एक पाच दहा पंधरा मिनिटं होईल कमी. आता औषध सोडलंय, अजून एक सोडलं कमी होईल. हा, हे औषध सोडलंय की अजून एक औषध लावतो. थांब, पाच पाच दहा मिनिटं, दहा पंधरा मिनिटात होईल कमी ते.
सलाईन नाही का लावायचं का दुसरे?
तुम्ही म्हणता होतं लावायचं मी पण नाही.
दोन इंजेक्शन सोडले ती, गोळ्या दोन दिल्या त्या खायला. दोन गोळ्या दिल्या त्या, दोन इंजेक्शन सोडले ते.
कमी करावं.
पाय सरळ कर की, पाय ते सरळ कर. ताप आला? कणकणी आली त्याला, कणकणी. इकडचा बी फॅन करायला चालू, हवा येईल म्हणून.
झोप लागली का तुला? झोप किती झोपतच नाही इथं झोप. आता चाललोय आम्ही मेडिकलमध्ये. मेडिकलमधनं गोळ्या आणायला सांगितले ते, पण असे गोळ्या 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 भेटेल का? चाललोय आम्ही आता. दोघाला काय जाऊ देणार डॉक्टर, तिथं थांबावं लागतं म्हणतात पेशंटपाशी एक. पण आता रात्रीची वेळ झालेली आहे भरपूर, दहा दहा वाजून गेले ते, त्यामुळं आव्या बिब्याही होत होता. म्हणला की चल माझ्याबरोबर, बरं चालतंय. विठ्ठल रुक्माई कशी काढली ती. थांबली इथं दवाखान्याच्या बाहेर मी. राजाला हे सलाईन लावली, झोपलाय तिथं पालता झोपाय सांगितले त्याला. सलाईन लावली, दोन इंजेक्शन सोडली, दोन गोळ्या दिल्या खायला. आता मेडिकलमधनं गोळ्या आणायला सांगितले ते, त्या गोळ्या द्यायचे ते. असं करायचं.
काय घरी बसला उद्या काय भावा बहिणींनो, काय सांगायचं तुम्हाला, डोक्याला वैताग. एका एका दुखण्यातनं माणूस हे पडतंय, बाहेर निघायला बघतंय, पण हे दुसरी दुखणे वाढून बसते ते. आता त्याची बरकडी दुखतीये, अख्खी पूर्ण साईड दुखते म्हणतोय, पण आता काय करायचं आणि काय बो बोलून तरी काय माघारी येणार आहे का? बोलून कुणाला बोलता आणि कुणाला वाईट होता, असा विषय आहे. काय सांगायचं, नाही ऐकल्यावर काय गोष्टी अशा घडतात. ऐकत नाही ते आपलं किती सांगितलं तर त्यांना ऐकत नाही ते अजिबात. त्यामुळे ही काही गोष्टी अशा घडून जाते त्या. आव्या येस तोपर्यंत थांबते तर बाहेरच मी. आव्या आल्या की मग जाते आता. मोबाईल गमला त्याचं टेन्शन त्याला.